पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर शुगर, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता आहे नालासोपारा नगरीत आणि या नालासोपारा नगरीत संतोष अबगुल प्रतिष्ठानतर्फे बारावा रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदान शिबिराची माहिती आपण जाणून घ्या विश्वनाथ रक्ते साहेबांबरोबर.
आज संतोष अबगुल प्रतिष्ठानचं हे बारावं पर्व आहे. आम्ही गेल्या पाच वर्षापासून ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करत आहोत. प्रत्येक कॅम्पमध्ये सातशे आठशे सातशे आठशे अशा प्रमाणे एका कॅम्पमध्ये ते एक हजार आपण रक्तदाते ब्लड डोनेशन रक्तदाते रक्तदान केलं होतं. हे रक्तदाते प्रत्येक चार महिन्यानं आमचं रक्तदान होतं आणि ह्या रक्तदानासाठी सर्व लोक आवर्जून येतात. त्याला कारण हे आहे की ब्लड डोनेशन एखाद्या व्यक्तीने केल्यावरती त्याला पाठपुरावा करून त्याला जेव्हा केव्हा अवेलेबल त्याला रक्त लागेल, म्हणजे रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, केव्हा पण दिवसाचे चोवीस तास त्यांनी फोन केला तर त्याला आम्हा आम्ही जेवढं लागेल तेवढं रक्त त्याला पुरवतोय. फक्त एक बॉटल त्याच्याकडून घेतो, पण जर त्याला प्रसंग आला, त्याच्या नातेवाईकांना प्रसंग आला, तर जेवढं रक्त लागेल, म्हणजे दोन बॉटल लागेल, चार लागेल, पाच लागेल, त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्याला रक्तदान करतो. आणि तेच ह्याच कामावरती सर्व आज प्रत्येक चार महिन्यानं सातशे ते आठशे रक्तदाते इथं रक्तदान करून येतात आणि पुन्हा पुन्हा तेच करतात. कारण ह्या सर्व रक्तदात्यांना माहिती आहे की जर आपण ब्लड डोनेशन इथे करतोय तर शंभर टक्के ह्यांची सर्व्हिस शंभर टक्के आपल्याला जेव्हा रक्ताची गरज लागेल तेव्हा शंभर टक्के मिळणार. आणि त्यामुळंच हे जे आता आपण सातशे आठशे हजार याच्यावरती जातो ते कारण आहे, कारण संतोष अबगुल प्रतिष्ठानवरती आणि खास करून संतोष दादांवरती आपल्या दापोली, मंडणगड, उर्वरित रत्नागिरी, रायगड जिल्ह्याचं जी खालची जनता आहे, जे तरुण आहेत, त्यांचा खूप विश्वास आहे की समाजसेवेसाठी हा माणूस एकदम परफेक्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण अजून त्याचं संतोष अबगुल प्रतिष्ठानचं काम वाढवणार आहोत.
तसेच संतोष अबगुल प्रतिष्ठानमार्फत अजून वेगळं असं सामाजिक काय तुम्ही हे देता सवलत?
हा संतोष अबगुल प्रतिष्ठानमार्फत आपण नुसतं ब्लड डोनेशन कॅम्प नाही ठेवत, तर आपण ग्रामीण लेवलला ब्लड स्टोरेज आपण बँक केले आणि त्या ब्लड स्टोरेज बँकेमधून दापोली, मंडणगड, खेडमध्ये आपण रक्त अवेलेबल करून देतोय. त्याचप्रमाणे हॉस्पिटल आहेत, K M hospital, J J hospital असेल, के एम हॉस्पिटल असेल, ह्या हॉस्पिटलमध्ये जे गावावरून रुग्ण येतात किंवा मुंबईवर रुग्ण येतात तेव्हा आम्ही रुग्णसेवा, आमचे रुग्णसेवक आहेत, पाच पाच सहा सहा रुग्णसेवक, स्वतः सागरदादा रुग्णसेवेचे काम करतात, ते रुग्णसेवक म्हणून आम्ही त्यांना सेवा देतो. तसेच आपल्या दापोली मंडणगडमध्ये असे गरीब जी गरीब लोक आहेत, खूप अडचणी आहेत, त्यांना आपण दरमहा एक किट म्हणून देतो. म्हणजे की आपण त्यांना अडॉप्ट केलेली आहे. असे कुटुंब जवळजवळ तीनशे लोक अडॉप्ट केलेले आहेत. त्यांना दर महिना त्यांची अ, खर्च जो खर्च लागेल त्याप्रमाणे आम्ही त्यांचं कडधान्य किंवा अन्नधान्य त्यांना अ, फोटो न करता आपण देत असतो.
धन्यवाद राजपूत साहेब. आता आपण पाहिलं की संतोष अबगुल प्रतिष्ठान मार्फत जो बारावा रक्तदान शिबिर पार पडलाय तो उत्तमरित्या पार पडलाय. इथे रेकॉर्ड ब्रेक असं रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. सातशेच्या वर रेकॉर्ड रक्तदात्यांनी ते रक्तदान करून रेकॉर्ड ब्रेक असं रक्तदान केलंय.